समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. खटाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत उभारण्यात आलेल्या फिल्टर हाऊसचा लोकार्पण सोहळा तसेच कृष्णा कालव्याच्या दोन्ही बाजूस गॅबेन भिंत बांधून कालवा भराव स्थिर करण्यासाठी 2.5 लाख निधीच्या कामाचे भूमिपूजन आमदार डॉक्टर विश्वजित कदम व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते पार पडले. याच कार्यक्रमात व्यायामशाळेचेही उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या स्वागत कमानीला विरोध करणे चुकीचे असून ती कमान ताकदीने पूर्ण करू. पुढे बोलताना त्यांनी खटाव गावच्या विकासासाठी सरपंच ओंकार पाटील व ग्रामपंचायत सदस्य कार्यरत असून भविष्यात खटावसाठी भरघोस निधी देऊ अशी ग्वाही दिली. स्वागत सरपंच ओंकार पाटील यांनी केले. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी सांगितले की, स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांप्रमाणेच डॉक्टर विश्वजित कदम यांचेही खटाववर प्रेम आहे. त्यांच्या व महेंद्र लाड यांच्या साथीने खटावमध्ये विकास कामे सुरूच राहतील. यावेळी गटविकास अधिकारी राजेश कदम, वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रल्हाद गडदे, लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगले, सुविद्या चौगले, महालिंग मंडले, रुपाली कर्नाळे, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड यांच्यासह सर्व काँग्रेस कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आणि ती भावना योग्य होती, कारण शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला लोकशाही म्हणजे त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतर संविधान दिलं आणि त्यांचं नाव जतन करण्याकरता येतं. काही लोकांनी जाणीवपूर्वक त्याला थोडा अडथळा करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आम्ही त्यांच्यापेक्षा भारी आहोत. आणि म्हणून कशासाठी म्हणजे हे खरं असलं करू नये, तुम्ही अशा गोष्टींना तुम्ही अडथळा आणण्याचं काम करायला नको. आणि त्याच्यावर काम तर सुरू केलंच, परंतु आज ते 5 लाख रुपये सुद्धा ते कमान पूर्ण करण्याकरता आज तुमच्या साक्षीने सांगण्याचा हेतू असा आहे की साहेबांनी कुणाची या ठिकाणी सार्वजनिक कामं असो आणि व्यक्तिगत कामं असो, धार्मिक कामं असो, कुठल्याही या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मातील लोकांना कुठलेही या ठिकाणी समाज इतर काही धार्मिक स्थळ असो त्यांना मदत करण्याचं काम हे साहेबांनी आम्ही आमच्या कदम कुटुंबाने केलं, ट्रस्ट माध्यमातून असेल, इतर माध्यमातून असेल. आणि म्हणून या ठिकाणी आज व्यक्तिगत सुद्धा असतील, शिक्षण, आरोग्य, सगळ्या व्यवस्था, किती आपल्या खटावचे पेशंट हे भारतीय.
त्यानंतर कृष्णा कॅनल आपल्या गावाच्या जो आपण म्हणू की महादेवाच्या बाजूला आहे, या कृष्णा कालव्याच्या दोन्ही बाजूला गॅबियन भिंत बांधून कालव्याचा भराव करणं, ही रक्कम आहे अतिशय फार मोठी आहे. पण आपल्या गावच्या ज्या जमिनी आहेत आणि हा कॅनल बंदिस्त करणं यासाठी जी रक्कम आहे 250 लक्ष, एवढं मोठं काम यांनी आपल्या आपल्या गावच्या लोकसंख्या विचारात घेतली. तर जसं साहेबांचं प्रेम होतं तसं डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं या गावावरती प्रेम आहे. तर ही कामं आणि लोकार्पण आणि उद्घाटन केल्याबद्दल मी खटाव गावच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.